कच्चे धागों का ये रिश्ता.
भाऊ बहिणीचं नातं प्रेमाचं, विश्वासाचं आणि संरक्षणाचं. या रक्षाबंधनाला फक्त राखी नाही, तर आठवणींची गाठ बांधा. बहिणीच्या प्रेमासाठी आणि भावाच्या वचनासाठी दत्त ज्वेलर्स घेऊन येत आहेत खास चांदीची राखी भावाच्या प्रेमासाठी. राखी खरी तर प्रेमही शाश्वत. मग कधी येत आहे खरेदीला? स्टॉक मर्यादित. दत्त ज्वेलर्समध्ये अल्पदरात आकर्षक पारंपरिक व ट्रेंडिंग डिझाईन्समध्ये चांदीच्या राख्या उपलब्ध. युनियन बँकेसमोर, मार्केट यार्ड मेन गेटजवळ, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.
रांजणी तालुका कवठे महांकाळ येथील ड्रायपोर्ट प्रकल्पासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट, लवकरच उच्चस्तरीय बैठक घेण्याचं आश्वासन. आज मंत्रालय मुंबई इथं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन रांजणी तालुका कवठे महांकाळ इथं प्रस्तावित ड्रायपोर्ट प्रकल्पासंदर्भात सविस्तर निवेदन सादर करण्यात आलं. या भेटीत सदर प्रकल्पाची सद्यस्थिती, सरकारच्या यापूर्वीच्या घोषणा, उपलब्ध जमीन, प्रकल्पामुळे तयार होणाऱ्या रोजगाराच्या संधी, दळणवळणाच्या सुविधा यासह सर्व संबंधित मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. रांजणी येथील ड्रायपोर्ट हा राज्य सरकारच्या दृष्टीने एक आयकॉनिक प्रकल्प असून या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी आशियाई बँकेकडे प्रस्ताव तयार करून पाठवण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित विभागांना दिले. या महत्त्वपूर्ण भेटीवेळी आमदार माननीय गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी सदर प्रकल्पामुळे कवठे महांकाळ व जत या दोन्ही तालुक्यांना मोठा लाभ होणार असल्याचं मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिलं. मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या प्रकल्पाकडे स्वतः लक्ष देणार असून लवकरच या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय, अशी माहिती प्रसारमाध्यमांना संदीप गिड्डे पाटील, प्रदेश सरचिटणीस, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र यांनी दिले. विशेष प्रतिनिधी, सांगली.
अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती व गणेशोत्सव मंडळासाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती उपलब्ध. आकर्षक पेंटिंगमध्ये 6 इंचापासून 1.5 फुटापर्यंत शाडूच्या मूर्तीही उपलब्ध. होलसेल दरात रिटेल विक्री. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीही उपलब्ध. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 9404412598.